खूप मोठ्या प्रमाणात तिथे त्रास देणं जे आहे ते सुरू झालेलं आहे. महिला पत्रकारांना देखील घेरून उभं राहणं जे आहे, काही प्रसंगी विनयभंगाचे देखील प्रकार जे ते समोर आलेले आहेत. त्याचबरोबर कॅमेरामन असेल, पत्रकार असेल, यांचे कपडे ओढणं, त्यांना त्रास देणं, मागून दगड मारणं असे भयंकर प्रकार जे आहेत ते समोर आलेले गेले तीन दिवसांपासून. या संदर्भात स्वतः मनोज जरांगे पाटील जे मराठा आंदोलनाचे नेते आहेत त्यांना देखील टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशनच्या मार्फत संपर्क केला. त्यांना या सगळी वस्तुस्थिती सांगितली आणि त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना देखील या संदर्भात सतर्क राहणं आणि त्या संदर्भात चांगुलपणाचं एक प्रकारे सांगण्यासाठी देखील सुचवण्यात आलेलं आहे. मात्र त्या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांनी टी टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगितलं की आम्ही इथे चार दिवस आहोत, चार दिवस आम्ही त्या तुम्ही आम्हाला सहन करा. मात्र सहन कुठपर्यंत करायचा? टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशनने या संदर्भात प्रश्न उपस्थित केलेले आहेत की टीव्ही मीडिया तुमचं कव्हरेज करत आहे, तुमचं वार्तांकन करत आहे आणि वार्तांकन करत असताना तुमच्याकडे जर अशा प्रकारे नाहक त्रास जर पत्रकारांना, कॅमेरामॅनला जर आमच्या होत असेल तर अशा प्रकारे कोणतंही तुमचं आंदोलन जे आहे ते आम्ही कव्हर करणार नाही. तुम्ही एकतर तुमच्या कार्यकर्त्यांना स्पष्टपणे सांगा की अशा प्रकारे कोणतेही कृत्य करू नये, अन्यथा सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया तुमच्यावरती बहिष्कार टाकेल.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हा आवाज आम्ही तुम्हाला news एटीन लोकमत यांच्या सौजन्याने ऐकवलेला आहे. टीव्ही पत्रकारांच्या संघटनेकडनं निषेध व्यक्त केला जातोय. आंदोलन कव्हर करत असताना एका महिला पत्रकारासोबत गैरवर्तन झाल्याचं समोर येत आहे आणि या टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशनकडनं पत्र आता देण्यात आलंय आणि असा इशारा देखील देण्यात आलेला आहे की आंदोलन कव्हर आम्ही करणार नाही, तुमच्या आंदोलनावर बहिष्कार टाकू जर का असंच सुरू राहिलं तर. तर मंडळी, आझाद मैदानामध्ये महिला पत्रकारासोबत गैरवर्तन झाल्याची माहिती सध्या समोर येते आहे आणि या महिला पत्रकाराच्या सोबत गैरवर्तन झाल्याचं यामध्ये सांगितलं जात आहे. टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशनकडनं हा इशारा देण्यात आलेला आहे. ते एक लेटर देखील देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये सांगण्यात आलं आहे की सन्माननीय मनोज जरांगे पाटील, आपण मराठा आरक्षण मागणीसाठी मुंबईत आंदोलन सुरू केलेलं आहे. त्याचं वार्तांकन करण्यासाठी मीडिया प्रतिनिधी दिवस रात्र आपल्यासोबत आझाद मैदानात गेली दोन दिवस काम करतात. मुंबईतील मीडिया प्रतिनिधींना आणि विशेष करून महिला पत्रकारांना तुमच्या कार्यकर्त्यांकडून त्रास देणं सुरू झालेलं आहे. पत्रकार आणि कॅमेरामन यांनाही कव्हरेज करताना तुमचे कार्यकर्ते धक्काबुक्की करणं, कपडे ओढणं, जबरदस्तीने बूम माईक ओढणं असे प्रकार करत आहेत. महिला पत्रकारांना तुमचे कार्यकर्ते घेरून उभे राहतात, चुकीचे वक्तव्य करून विनयभंग करण्याचा प्रयत्न करत आहेत. तुम्ही स्वतःला शिवरायांचे मावळे समजता, मग महिला पत्रकारांचा अपमान कसा होतो आहे? मुंबईतील मीडिया प्रतिनिधी दिवसरात्र पावसात तुमचं आंदोलन आणि त्यांचं वार्तांकन करतात. अशावेळी गर्दीत तुमचे कार्यकर्ते सर्व पत्रकार आणि कॅमेरामन यांना त्रास देऊन अतिशय चुकीचं वागत आहेत. आम्ही टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशनच्या माध्यमातून तुम्हाला शेवटचा स्पष्ट इशारा देतो आहोत, जर तुमच्या कार्यकर्त्यांनी मीडिया प्रतिनिधींना त्रास देणं थांबवलं नाही तर मुंबईतील सर्व मीडिया तुमच्या आंदोलनावर आणि आंदोलन वार्तांकनावर बहिष्कार टाकेल. तुमच्या कार्यकर्त्यांनी चांगलं सहकार्य केलं तरच मुंबई मीडिया तुमचे वार्तांकन करेल, असं उदय जाधव जे अध्यक्ष आहेत टेलिव्हिजन जर्नलिस्ट असोसिएशनचे त्यांचं हे पत्र आहे. पंकज दळवी महासचिव आहेत टेलिव्हिजन जर्नलिस्ट असोसिएशनचे आणि प्रवीण पाटील हे खजिनदार आहेत टेलिव्हिजन जर्नलिस्ट असोसिएशनचे. तर या असोसिएशन्सकडनं मनोज जरांगे यांना, मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांना हे पत्र या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर म्हणजे अशा पद्धतीच्या घटना या आझाद मैदान परिसरात घडतायत आणि यावरती अशा पद्धतीचं पत्र हे टी व्ही जर्नलिस्ट असोसिएशनकडनं देण्यात आलेलं आहे.